नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. महापुरुषांवर टीका करणे ही बाब चुकीचीच आहे. मग टीका करणारा तो कोणताही पक्ष, पंथ, जाती, धर्माचा असो. समाजवादी पक्षाचे विधायक अबू आझमी यांच्यावर तत्काल कारवाई झाली, परंतु राहुल सोलापूरकर आणि डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई का केली जात नाहीये? आम्ही स्वतः पुणे शहर कार्यकारिणीच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचा पिंडदान आंदोलन करून निषेध केला होता. एकावर कारवाई तर दुसऱ्याची पाठ राखण हे संविधानाला धरून न्याय सांगत नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात मनुस्मृतीनुसार सरकार प्रशासन काम करताय का, असा सवाल उपस्थित होतोय. जर नसेल तर लवकरात लवकर राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर तत्काल कारवाई करा, अशी मागणी समाजवादी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत सागरबाई मनोहर यांनी केली आहे.
त्यामध्ये मनुस्मृतीचा कायदा आहे का की म्हणजे अबू आझमी बोलतील तर त्यांना वेगळा न्याय आणि सोलापूरकर आणि कोरटकर बोलतील तर त्यांना वेगळा न्याय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर या सगळ्यांनी केलेला आहे आणि ह्या सगळ्यांवरती कठोर कारवाई केली पाहिजे. अबू आझमी आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक सुद्धा अवमानजनक वक्तव्य काढलं नाही. ज्यांनी अवमानजनक वक्तव्य काढलं त्यांच्याबद्दल या सरकारने किंवा या सरकारच्या सामील असलेल्या पक्षांनी कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. आम्ही असं विचारतोय की अबू आझमींसाठी जर वेगळा न्याय असेल, अबू आझमींसाठी जर वेगळा न्याय होणार असेल तर कोरटकरसाठी आणि सोलापूरकरसाठी इतके दिवस सरकार का गप्प बसलं हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न हा महत्त्वाचा यासाठी होतो की अबू आझमींची सभागृहामध्ये उभे राहून अनेक लोक हे म्हणतात की त्यांचं सभासदत्व रद्द व्हावं, पण मग कोरटकरसाठी आणि सोलापूरकरसाठी हाच संघर्ष त्यांनी का नाही केला?
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.